रामकृष्ण हरी. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला खूप महत्त्व आहे. गुरुशिवाय ज्ञान अशक्य अशा प्रकारची म्हण आहे. आणि ह्या गुरुच्या संदर्भात प्रत्येक संतांनी अत्यंत गोड असं वर्णन केलेलं आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज या अभंगातून आपल्याला गुरुचा महिमा सांगतात. गुरु जर पाठीशी असेल तर कोणताही प्रॉब्लेम किंवा कुठलीही अडचण येऊ शकत नाही अशा प्रकारच्या या अभंगातून माऊलींनी सांगितलेलं आहे. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. हा श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. इतरांचा मनाची आजोगे सिद्धी पावे, मनाची आजोगे सिद्धी पावे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. मनाची कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला. कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला. काय वाणी त्याला सांगी जोजी, काय वाणी त्याला सांगी जोजी, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. मनाची जोगे ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरल तरलो. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो. ज्ञान आता उद्धरलो गुरु कृपे, आता उद्धरलो गुरु कृपे. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे. काय भीक मागे राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे, काय भीक मागे.